नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सध्या मी समजा शेतामध्ये चाललो. सकाळचे जवळपास समजा 7:15, 7:30 झाले असतील. आणि आपला हे जे तुम्ही व्हिडिओ पाहिले, हे व्हिडिओ समजा आला बी असेल आतापर्यंत. नाही, आतापर्यंत नाही म्हणा, 8:30 वाजता येते ना ते. समजा माझ्या हातात काडी आणि इळा आहे सकाळी सकाळी. म्हणजे आता हिवाळ्याची सुरुवात झाली असं आपल्याला म्हणायला काय हरकत नाही. आज तारीख किती आहे? आजची 20 तारीख आहे, 20 सप्टेंबर 2024. वदाड पडायलं, वदाड, दवबिंदू, धुकं काही म्हणा, जरा जरा पडायलं. म्हणजे इथून आपल्या हिवाळ्याची सुरुवात समजा झाली असं म्हणू आपण. अजून म्हणजे बराच बाकी राहिला तरी बी, पण ते धूप पडायली ना, म्हणजे वदाड पडायलं, तर आपण असं म्हणू शकतो की बा झाली सुरुवात. थंडी अजून तर काही तशी काही जाणवत नाही, पण पुढी पुढी म्हणजे भयंकर थंडी पडते. वावरामध्ये असंच जाऊन एकदा या म्हणलं, एक चक्कर मारा म्हणलं, कसं काय आपण म्हणजे फवारणी केली होती ना त्या दिवशी, म्हणजे एक दिवस गेला मधामध्ये, परवाच्या दिवशी फवारणी केली होती. तर आता काय सांगावं, एका दिवसात रिझल्ट तर भेटणार नाही, तरी पण एकदा पहा म्हणलं सकाळी सकाळी जाऊन. कापसामधून समजा जर काय चालायचं म्हणलं, ते बी सकाळी, ते वदाड राहते ना, त्याच्यामुळं वल्ल होते माणूस, चालता येत नाही बरोबर. तरी बी जाऊ दे म्हणलं, काय आता जायचंच तर आहे. चला मग दाखवतो तुम्हाला आपल्या वावरात गेल्यावर आपला कापूस कसा आहे ते. हे पहा, हे वय आपला कापूस की जे समजा आता हे असे तुम्ही कतरलेले बारके बारके समजा कोमजले सारखे पानं दिसायले आपल्याला, तर याच्यासाठीच आपण फवारणी केली होती. कोकडा, कोकडा म्हणजे तसं समजा चांगलेच वाटायले म्हणा. बाकी घाटर वगैरे हातात थोडे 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 थोडे. आपली तूर एवढी मोठी मोठी आहे, म्हणजे कुठं कुठंच मोठी आहे, जास्त मोठी नाही सगळीकडेच. बाकी आता समजा काटा काटानं चालायलो, नाही तर भिजतो ना, त्याच्यामुळं. हे पाय, हे माझ्या डोसक्यावर जे आहे ते इथं नाही बरं, हे वरचं झाड ते वय येळ्याचं झाड, कोणी त्याला बेड्याचं झाड पण म्हणते. आमच्या इकडे येळ्याचं आणि बेड्याचं दोन्ही झाड म्हणते. तर झाडाखाली काय वदाड नसते झाडावर, म्हणजे मोठ्या झाडाखाली लहान झाडावर वदाड नाही राहत, त्याच्यामुळं इथं तेवढं वल्ल होत नाही. तर पाहू आता पुढे समजा. या ब्लॉगमध्ये जास्त काय दाखवायला नाही, पण मी ज्या कामासाठी आलो होतो वावरामध्ये ते पाहू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.